हाय एव्हरीवन, मी आहे प्रियांका आणि कालच मी तुम्हाला बोलले होते की मी उद्या नव्याच्या पौर्णिमेचा व्लॉग घेऊन येईन. तर मी माझ्या घरातली कामं आवरली आहेत सगळी आणि मी आता माझ्या जावेकडे आलेले आहेत. तर आम्ही दिवसभर आज नव्याच्या पौर्णिमेला काय काय करणार आहे. आज देवीची ओटी भरण आहे आणि सवासीन जेवण घालणार आहे. तर बघूयात आपण काय काय आज नव्याच्या पौर्णिमेला करणार आहे. आणि आता इथून पुढे आम्ही स्वयंपाकाची वगैरे तयारी करतो. पहिलं तर मी देवघरामध्ये जाऊन देवींचं दर्शन घेते. आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा असल्यामुळे आज आत्तींनी देवींना देवांना अभिषेक घातलेला आहे आणि दर पौर्णिमेला ते अभिषेक वगैरे घालतात आणि काही असा अमावस्या वगैरे असेल तरी पण घालतात. आणि त्यांना म्हणजे त्यांना माहेराकडून yallamadevi आहे, तर yallamadeviचे पण टाक आहेत आणि 2 वर्षापूर्वीच आम्ही मायाक्का देवीला पण घरी आणलं होतं.
खोबरं चिरायचं होतं ना हो.
अगं त्याच कढईत कर ना. कोणत्या? त्याच कढईत कर. याच. हो. सगळ्यांनाच करू देत की फराळाचं. चल बाई, एवढं का काढली का? डाळ नाही शिजली ताई. शिजल्यावर काय खात नाही तुला. लसूण आहे. मनीषा दीपक वाच कर की.
अहो हे खोबरं चिरायला लागले.
त्यावेळेस काय वाटलं होतं त्याला संक्रांतीला? डबे कसले छोटे.
इंद्रायणी घालू का ते दुसरा घालू?
इंद्रायणी घालायची.
फराळ करताय?
खायला ये.
खावा खावा.
मी त्या दिवशी रविवारी गेलेले, 7 वाजता घरी, 9 वाजता घरी पोहोचले.
पांढऱ्याचा कुठं?
मला म्हणतात राजेश दादा, मी फोन लावायचा. अशा तर उभा राहायचं होतं.
तर आता हळदी कुंकाचा मान देत आहेत. अश्विनीताई निघाल्यात घरी.
पाण्यावर म्हणतेस होय तू?
परत कधी येणार?
येते लवकर. चल. आत्या.
बदल केलं काय काय होईल.
स्वयंपाक झाला आहे. आता आम्ही पोळ्या करून घेतो, मग आम्हाला देवांना पण नैवेद्य घेऊन जायचे आहे. आमचा आता पोळ्यांचा पण स्वयंपाक झाला आहे आणि आता नैवेद्य पण दाखवून झालेला आहे.
आजची हे तांदूळ हे घेऊन जा तुम्ही, आणलं नव्हतं तांदूळ.
आले आता सगळं ना. ओटी भरताय का?
हम्म.
लावून त्यात टाक.
नाही बसले काय म्हटलं की सांगते.
तुम्ही लावताय का?
काय फॅरेल लवली संपलं पण ते चालू.
लावताय रे.
आणि आज म्हणतात की गव्हाच्या पिठाचे दिवे करतात, तर त्यासाठी ताई आहेत ना गव्हाचं पीठ मळत आहेत दिवे करण्यासाठी. आम्ही घरातलं सगळं आवरलं आहे आणि आता नैवेद्य घेऊन आहे ना सगळ्या देवांना तिथे चाललो आहे. तर इथं घराजवळ आलं शीतळादेवीचं मंदिर आहे. तर हे आहे गौरवाचं मंदिर. गौरवाला नैवेद्य दाखवून शीतळादेवीला पण मंदिरामध्ये नैवेद्य दाखवणार आहे आणि इथून पुढे अजून 3-4 देवींना नैवेद्य घेऊन जाणार आहे. तर हे आहे शीतळादेवीचं मंदिर. आणि ही जी साडी नेसवली आहे देवीला ती सकाळी आत्तींनीच नेसवली आहे.
सकाळी सासूंनी आमच्या देवीला साडी नेसवली आणि आता आम्ही नैवेद्य घेऊन आलोय. हे आहे यल्लम्माचं म्हणजे रेणुकाईचं मंदिर.
लय लवकर आला हा. सासूबाई तर सांगून गेले येणार आहे, लवकर येणार आहे.
नैवेद्य झालं.
निघत नाही झाले.
दिवस झाल्याशिवाय.
चला आता मला पण गावात निघाले नाही तेव्हा पटापटा आलो, आवरलं.
होय,
हा का?
आता निघालो बिलकुल.
गावात चाललेत का?
गावात चाललो.
देवीला तर इतकं छान सजवलेलं आहे. सकाळी आमच्या सासूंनी आहे ना देवीला साडी नेसवायला दिली होती. मग ते आत्ता पुजारी काकांनी तीच साडी आहे ना देवीला नेसवलेली आहे. तर इतकं छान खरंच मनाला इतकं प्रसन्न वाटलं ना, पाय ठेवल्या ठेवल्या खूप छान सजवलेलं आहे देवीचं रूप एकदम उठून दिसतंय. हे काय हो?
ते पण आणतो ना.
तुळजापूर जवळ जो गोटा आहे ना, ते बघ, तो तसाच इथं रेणुकाजवळ आहे. त्याची प्रचिती आली सासूबाईंना.
प्रचिती आली का याची?
हम्म, हम्म.
रेणुकाईची ओटी भरून आणि नैवेद्य दाखवून आम्ही आता म्हातारी आईला आलो आहेत. इथे पण नैवेद्य आणि ओटी भरून मग आम्ही घरी जाणार आहे.
अगं बाई, घंटी पार वरच टांगली आहे.
हे आहे म्हातारी आईचं मंदिर.
एका पिल्लासाठी त्याने.
म्हातारी आई बोलाई माता लिहिले.
बोलाई माता आणि म्हातारी आई. मोठी पौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळे ठेवलेत नैवेद्य. आज बऱ्याच जणांचे आलेत.
आया परपंचाला टीका मला न्यावे टाकून, नाही आसरा कोणाचा, जन्मी जागजागी मजला, नाही आसरा आता चरणी झाला डावी मजला, बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, बाया पाणीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा. केली तुझी भगती भाऊ मनात धरून, बेल भंडार उजळते एवढ्या जेजुरी नगरात, बेल भंडार उजळते एवढ्या जेजुरी नगरात. बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, पाणीचा राजा माझ्या देवर बोल सदानंदाचा योग.
या मावशी आहेत ना, पहिल्यापासून आमच्या इथे आरतीला येतात आणि त्यांचा आवाज इतका सुंदर आहे ना, तुम्ही ऐकलाच असेल की किती छान म्हणतात त्या आरती.
नरदुगागा गेला ह्याचा भाकला उतरला, वाची येळकोट बोला येळकोट बोल त्या यात्रा सारी, त्या यात्रा सारी लागल तुझ्या पायारती वाळू भंडार आव नवरत्नाची झाली, शोभे खांद्यावरी गळ्यामध्ये सवर्णाची भंडारी, उभारे भक्ता द्वारी राणी माळसाची ववळायला रियानी ववळायला लागल तुझ्या पायारती वाळू भंडार. आंबा निघाली शिवला आला ग भिलनीला, पलंग पालखी आणली जगदंबला, दर महिन्याच्या पूर्णला बायांच्या दिम्याला, चौकुनी यात्रा जागा नाही रायाला, कल्ल ही गाई मोकाला बाया तीर्थाला, सुना आंघोळ करा वाहते गंगाला, गच्चा तीर आला आंबा दसऱ्याला, आपकर पूजाला उदेकर बोला, अवजय मल्हारी श्री मल्हार बोल सदानंदाचा येळकोट. ऐर्यांचा उध उध, परशुराम बाळा उध उध, आई माती आई माती काय उध उध, बोल सदानंदाचा अमरीनाथाचा प्राण.
मावशींना चालता येत नाही तरी काठी टेकत टेकत त्या आरती घेण्यासाठी आल्या होत्या आणि त्या म्हटल्या की माझ्या हातात दुसरी जरी काठी आली ना तरी पण मी आरती घेण्यासाठी येतच राहणार तुमच्याकडे. आम्ही देवदर्शन करून येईपर्यंत आत्तींनी गव्हाचे दिवे बनवले होते आणि आता दिव्यांनी ओवाळणार आहे घरामध्ये पण, आणि चंद्र पण आला आहे बाहेर आणि चंद्राला पण ओवाळणार आहे. दिवे बनवतात ना
नव्याच्या पौर्णिमेची नऊ. आता कसं आहे, सगळं नवीन येतं ना, गहू ज्वारी इथून काढणी वगैरे चालू होती असं असं म्हणतात वाटतं जुनी लोक.
आमची देवऋषीन आली.
स्वीटी, तू बरोबर का ग आरतीच्या वेळेस बरोबर मंदिरात येऊन बसती? हा हो, बाहेर चल. तुला काय करायचं असतं मंदिरात? इकडे चल.
सांग.
काय करायचं असतं तुला मंदिरात?
डोसक्यावर पदर घे की.
आता ओवाळायचं ना, ओवळत.
आईने शिकवले का नाही तुझ्या डोक्यावर पदर घ्यायला?
आमच्या आजीने सगळं उरकलंय किचन.
तिकडचं पण दाखव.
चला बाहेर जाऊ आपण आता.
चंद्र दिसतो आता. तर आता हे दिवे आहेत ना, चंद्राला ओवाळायचे.
चला बघूया.
असंच पण देवीला ओवाळायचं ना.
इकडे जरा सरक. हा तुझ्या.
मी आणलेली ही साडी मनीषा 500 रुपये.
चांगले ना.
इतकं सुंदर साडी आहे ना, चूज तरी बघितलेली की त्यांनी.
कुठून आणले?
ही नाही वे गुलाबी बघितलेली नव्हती का?
ही काल नव्हती, काल नाही दाखवली.
मंडईत आणलेली
चांगली की छान आहे.
पांढऱ्या ना. आणि ते हिचं मिनीचं पण बघितलं का ते?
कुठल्या मिनीचा?
तुम्ही दोघी जण ववाळ, स्वभाव ववाळ कापूर लावून तिथं. हळदी कुंकू थोडा द्यावा. जाड घेतलीस का?
दीदी घे.
डोक्यावर पदर घे.
त्याच म्हणला तुला. बापरे.
घेऊन घे. जा साईड पडत दिसशी.
शॉर्टला अगं बाई, शॉर्टला ह्यांचा आहे की व्हिडिओ.
हळदी कुंकू वाहिलंस का?
अगं त्याच्यात तसाच येतोय.
मग जाऊ.
खूपसूरती.
इकडून ये एकदा.
पाठीमाग.
ए मम्मी बघ कुठे आहे दीदी.
दे इकडे तर राहू दे, दे इकडे. अगं ओवळतील की त्या. कुठं गेली? तुम्हाला शोध आहे. काय?
हा नुसतं वावळायचं.
हळदी कुंकू वाहून मग ओवळ.
रेणुकाच्या नावाने व्हायरल.
चंद्राकडे थोडस.
काय सांगता येत नाही.
रेणुकाच्या नावा आत ओवळ.
चला.
त्याला म्हणलं रेस लावायची काय तर.
तायडी भजी तळतीये, बापरे.
हो गं, बस की व्हिडिओ.
तायडे.
अगं चांगली ती तायडे तळ. काढ ग.
तायडीची पण बाबा खूप मदत झाली. तायडे चांगली भजी तळतीये. दिदे, तू काय केलंय ग?
मी काय नाही.
हा मग.
मी काहीच करणार नाही.
का गं, तुला काय झालं?
असंच.
वाट्या.
आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
सवासणा आल्या आहेत आणि आता त्यांना जेवणाची तयारी करते.
हे काय वाढताय तुम्ही?
गुळवणी आहे ग. नाही नाही, अहो हे कुरडा आहेत नाही का ह्याच्यात? थांबा.
मग मम्मी घरी थांबत्यात, गुळवणी नाही.
ताई खाली उतरत
साडीच घालायला येत नसेल लवकर.
हा.
लय वेळ बसलं की होतंय ना तसं नाही का? म्हणलं लय वेळ बसलं की होतंय तसं आहे का नाही?
काय रे स्वीटू? काय रे स्वीटू? तुला बी ब्लॉग मध्ये यायचंय, तुला पण ब्लॉग मध्ये यायचंय का? दात बघा घाबरून पळून जाईल. अरे काय झालंय? सेल्फी टाइम चालू आहे.
आमच्या आईला फोटो काढायला नाही.
सगळ्यात पहिलवान कोण दिसतंय बघा. बघा बघा बघा, एक नंबर दिसतंय.
नाही, ठीक आहे, पहिलवान नाही.
काय रे स्वीटू?
सवासणींचं जेवण झालं आहे. आता आम्हाला खूप भूक लागली आहे, तर आम्ही जेवेल.
दीदी इथे लिंबू कापते.
जेवले का हो?
आज सकाळपासून फक्त लिंबूच कापलाय तिने.
भैया.
इथं मनीषा काकू जेवतात ते, इथं मम्मी पप्पांसोबत बोल. आता काकाचा डबा भरलाय.
ते सवासनी घातल्या हो.
दीपा काकू सगळे भजी खाणार आहेत. हे माझं ताट.
आणि काय?
मी गुळवणी पोळी खाते. या सगळे जेवायला.
आम्ही सगळे जेवण करतोय, तुम्ही पण जेवायला या.
ह्या माझ्या जावा, ह्या ना सगळं आज काम उरकले, सगळं भांडी बिंडी उरकून सगळ्या त्यांच्या तिथल्या तिथे ठेवून आज जाणार आहे. ही माझी मुलगी गॅस पुसते, ही धाकटी जाऊ घासून घेते, मधली जाऊ धुते भांडी.
आणि मी पण आहे, मी पण आहे इथं.
ही दीदी आमची. मम्मी जाळ उचलून ठेव. हा, ही पोरगी आहे ना माझी, लई ना अजिबात काम करत नाही. आज ती तिच्या चुलत्यांमुळं काम करायला लागली, नाहीतर ती सहसा नसती किचनमध्ये. हा हा.
मी आले झाडू घेऊन.
ही माझी धाकटी लेक झाडून घ्यायला लागली. अशा तऱ्हेने आमचं सगळं काम झालेलं आहे आज. श्रद्धा जरा लईच आगाऊ आहे आमची. जरा मला मी बसले तर म्हणजे कोण करायचं, चल उठ कर अशी म्हणून मला तिथून ते घेऊन आली. पण तोपर्यंत माझ्या जावाने सगळं भांडी.
आमची तर काय नेहमी एकत्र आले की अशीच मस्ती चालते.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.